तुला किती काळजी माझी.
दीदीची लई काळजी मला हो का मी
व्हिडिओ बनवायला आम्हाला लागतात भांडी.
मैत्रिणींना मी आजारी पडले, मला समजून घ्या. माझा काडीमोडीचा आवाज झालाय, पण तरी बी आता ते पातेली जमायला लागायचं लाडू करायला.
ती कसलं डबा आहे गं?
ही डबं होय, ही डबं आणलं तर आपलं कशाला बी लागतात ना आपल्याला.
दीदीला लागतात.
क्वालिटी बघा बरं कशी.
मग काय, क्वालिटी चांगली म्हणून ते चिरणार नाही, काही नाही, काही नाही असं.
मैत्रिणींना हे किलो भांडे आणले. तुम्हाला मी सगळ्या शेवटी सांगते याचा रेट. भांडे आधी जर काढू द्या, कशाचा रेट कसा किलो आणलाय ते.
किलोवर भांडी.
तरी मी ग्लासांचा रेट सांगते. 350 रुपयाचे 12 ग्लास आले.
एवढे? आणि इथं कितीचे आले असते?
350 रुपयाचे 12 ग्लास आहे, तर हे किलो आणलेले, त्याचा रेट सांगते.
होय.
हा?
इथं कितीला बसतात?
इथं वय सांगते की ॲल्युमिनियमचं डबं ही पण आणलं नाही.
ॲल्युमिनियमचे कशाला आणायचे?
ह्या झारे आणलाय नाही. ही लय मग काढायला उशीर लागतो ना, मग कढईत ना असं डायरेक्ट असं सामान काढायचं असं
अरे वा.
310 रुपयाचं आहे फक्त ना.
अगं, ह्याने बुंदी लय भारी पडेल.
आणि हे 150 रुपयाचं उलता नाही, 150चं.
होय.
हलकं किती बघा की, बायांना झोपायसारखं आणलं, म्हणजे जड नाही आणलं.
छान आहे. होय, होय. ह्याने बुंदी खूप छान पडेल.
हे ताटली आहे. पातेलं.
आणि कढई आणली की तू?
कढई आणली.
आपली इथं इकडे बसते की 850 वरच असेल.
ह्या परात लाडू ठेवाय.
बरं, छान आहे.
बरंच काय काय आणले.
वाट्या कशाला आणल्या परत?
हे पाहुणा रावळा आल्यावर कुठं लावतो?
अगं, किती पाहुण्यांना बोलावती.
काय माहिती किती बोलावती.
इथं वाट्या.
प्लेनवाले.
आहेत की तुझ्यात का अशा पद्धतीच्या?
आहेत पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे.
इथं पण वाट्या आणि आता इथं पण वाट्या.
काढू.
ह्या वाटे आणल्या ते इथे.
नको काढू सगळे. छान आहे.
पातेली नाणी हे आपल्याला चहाला. क्वालिटी बघा कशी. हे दुधाला.
जुडले येतो.
हा, जड किती बघा किती दुधाला.
जुडे किती.
खरंच जड आहे तो.
हे काजू बदाम तळलं ना लाडूचं, लाडूचं काजू बदाम तळलं ना.
अरे वा वा वा.
ह्यात पिस्ता, पिस्ता, ह्यात काजू, ह्यात बदाम आणि ह्यात खसखस आणि तीळ.
हा, छान. अरे वा, हे छान आहे.
हा, पातेली आणली बरोबर आहे.
ही जिजाबाईला बिर्याणी, व्हेज बिर्याणीला मला.
मटण बिर्याणी. आणि काय तो?
हा जड आहेत ना.
कोण वार आहे आज?
होय. आणि पातेली पॉलिशवाली आणली तिथं घासायला ताप नको म्हणून.
मला ताप आला परत.
ती बिर्याणीला जड आहे ना.
तुला म्हणलं तर मला एक फक्त
ही मिरची पावडर, लसणा चटणी भरायला स्पेशल.
अशीच लागते.
ही ह्या पातेल्यावर झाकायला.
सरळ पातेली काढली.
ही गमेले.
गमेला लागेल इथं म्हणून म्हणलं मी.
आधी घरचे दोन गमेले आणल्यात मैत्रिणींनो आणि परत ही तीन. ही खोबरं चिरायला आणायला येईल.
अगं तुम्ही बाजारच केला आहे, किती भारी.
मग आता मसाला एक
झालंच आणली हिने जवळपास.
बघ ना.
मसाल्याची झाल.
आता हलन का लुकू लुकू बघा बरं.
मसाल्याची झाल आणली तू ग. हा. अगं ही केवढ्या? 130 रुपये होईल.
इथं तिला मारायला.
तिला वाटायला.
ही 130 रुपयाला.
हा हा, स्वस्त आहे लय.
अगं छान असते. लय मस्त लागली बघ तुला.
त्या पातेल्यावर झाकायच्या झाकणे
झाकण याच्यात.
तिथं पातेल्यांवर झाकणं असतात काय ऑलरेडी?
नाही, आपण आणायचं आपल्या घरात. हा हो का.
आपल्या पद्धतीने आपण आणावं लागतं. ठीक आहे ह्याच्यावर. बया मला सर्वात जास्त
ही देवाला आणली, देवाची तेलाची बुदली.
मिळीस लागती बया छानपैकी.
ही देवाला तेलाला सेपरेट.
बुद्धी बुद्धी देवाला बुद्धी ती ते घालायला.
ही ही झाकण. आणि ही वाट्या तुम्ही कुणी आला, तुम्ही म्हणला आका खीर खायची तर ह्यात खीर तुम्हाला.
हा.
आमच्यात काचाच्या भांड्यांचं लग्न लागतं.
होय होय. ही काय ग?
हे दिदीला उताप्पा.
वाव,
बया, तिनं काय बाजार केलाय बाबा सगळा.
आता किती छान वाटलं मला. डोशाचं पीठ आपण भिजायला घालू.
केवढा मोठा आणलाय तो.
किती छान आहे.
700 रुपयाचा, 700.
हा, केवढा मोठा, एवढा कशाला आणायचा मोठा?
आम्हाला
तेवढा मोठा असतो ना डोसा.
डोसा असतो ग एवढा.
बाया बाया बाया.
पांडुरंगा, याला ही केवढं भारी झाली असती.
डब्बा किती तुम्हाला दाखवते एखादी एक.
ह्याच्यापेक्षा मोठी आणली ती.
ट्रान्सपोर्ट मध्ये चिंब गया.
चिमला.
एक चिमला हा होईल सरळ करतात. दोन चिमलं दोन
जवळ
अयो,
येते की सरळ करतात.
हात थोडं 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 हात. ही तवा.
बरं ते नंतर काढ, त्यात दोन. हां.
दुकानच केलंय बाबा. ती राहू दे आता, त्याचा लय लागत
तो चिमला त्यामुळे नाही निघणार आतला.
मला जेवढं लाग
कलकत्त्याचं आपलं.
नाही होय. मला नाही तर असा ठोंबा असं हे असतो ना ती. होय. ती तेल बघा नंतर.
हम्म.
नवीन पद्धती.
बरं, ते नंतर काढ की, व्हिडिओ मोठा होत चाललाय.
हा. चिमलेत ना.
हो, तुम्ही थांबा थोडं.
ही भांडी नुसतं मला घासायचं. आता ही बारकी भांडी सगळं.
मी स्टॉप करते गड्या.
थांबा मैत्रिणींनो, थांबा.
किती छान झालं.
बरं, ते काढ ना नंतर, काय नडलंय त्याच्यावर?
बस.
ती दिसते ना, एक काढला ना त्यातला.
आधी एक आहे ते कळतंय की.
अर्धा किलो आणलेत का? अर्धा किलो. दोन दोन चार. हा, पाच आणि सहा बरोबर. पण ही कसे लागले मला सांगा.
एवढे?
दोन.
ह्याच्यात दोन आहेत.
हा, तीन आणि दोन पाच आणि तीन आठ नऊ दहा वय दोन.
माझी परत सांगते सांगते भांडी कुठली कशी किलो आणले ते.
नाही नाही, जर्मन कसे?
किलोने आणले मैत्रिणींनो.
किती?
ॲल्युमिनियम. माझी पर्स आणली, त्यात मधले भांड्याचं मी तुम्हाला किंमत सांगते. ही सगळी लागणारी वस्तू ही आहेत ना, सामान ठेवायसाठी आणल्यात मी.
मसाल्याचं.
मसाल्याचं सामान ही ती गमेली ही वायपट काहीच नाही आणलं.
हे बिल काय सापडं नाही मला. बिल मला वाटतं ह्यांच्याकडे असेल, तर तुम्हाला सांगते मी हा. 330 रुपये किलोनी ॲल्युमिनियम आणलंय. ही जी कढई आहेत ना, हो का, ही कढई आहे. हे सगळं 330 रुपये किलोने आणले, 330 रुपये किलो. ती पातेली स्टीलची पातेली, स्टीलची नाही,
स्टीलची. जर्मनी ॲल्युमिनियम.
हा, ॲल्युमिनियमची सगळे भांडी आहेत ना, ॲल्युमिनियमची 330 रुपये किलो आणि हे 350 रुपये किलो.
स्टील.
हा, आणि ही जी जाड आहे ना, कुठे गेलं, ही पातेली आहेत ना, ही 400 रुपये किलो ती पातेली. ही पातेली देखील इकडं. ही जी अशी अशी जी पातेली आहेत ना, ही 400 रुपये किलोने आणल्या इथं.
ती जाड पण खूप आहेत.
आणि हा, आणि ही 350 रुपये किलोने आणल्या इथं. डब्बा 330 रुपये किलोने, स्टीलचं 300, 350 आणि ही 400 रुपये किलोने. तर ही सगळी भांडी आहेत ना, मला किलोवरती मी 11,000ची आणली इथं.
फक्त
डब्बा, हो, डब्बा मला बसलं 3000 रुपयाला. 10 किलो डब्बा, 10 किलो डब्बा 3300 रुपये.
10 डबे.
हो,
हे काय?
डब्बा तुम्हाला मी बिल आहे ना, बिल दाखवते मी आता.
तेल घालाय देवाला तेल.
हे बिल, ते बिल आहे ना, ही सगळं 330 रुपये किलो आहे.
ते तुला आणलंय, तुला आणलंय पाणी प्यायला.
हो का ही? ही पातेली ही 330 रुपये किलो होती. हा, ही
कोणती?
झाकण दिसायलंय.
ही 12 ग्लास 350 रुपयाचं 1 किलो घेतलं होतं मी, 350 रुपये किलो. ती 330 रुपये किलो, ही 330 रुपये किलो आणि ही पातेली आहेत ना, ही 400 रुपये किलो. हे असं मिळून सगळं मिळून 11,000 रुपये गेले इथं. आणि हे बाकीचं मागाव आणलेलं आहे, हे 350 रुपये किलोने आणलेले आहे. ही गमेली सगळी.
मला पहिला आणलं नंतर. हे
ती बिलच सापडा मला, थांबा.
ते धुवून धुतलंय का? अरे ते तेल ठेवाय आणलंय.
मला वाटतं ती बिल आहे ना ट्रान्सपोर्टवाल्यांकडं आहे का कुणाकडे तेच कळत का बिल मी ह्यांच्याकडे दिलं.
तेल ठेवाय.
जाऊ दे, नेक्स्टच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी ते बिल दाखवीन.
नेक्स्ट.
मला वेळी खूप आवडली.
हे छान आहे का नाही?
किती भारी आहे.
आणि सगळी लागणारी वस्तू आणल्या त्याच्या. हे डबा तुम्ही म्हणता आता कशाला, पण काय होतंय, वरच्या डब्यातली ना सामान ठेवलेलं असतं आणि मटकीची डाळ ही दळली ना, आता ह्या डब्यातली भरून ठेवली ना, 10-10, 15-15 किलो डाळ पॅकिंग राहील, झाकून राहील. माझं काय सामान असतं ना, जी भरपूर मागवलेलं, ती पण डब्यातली राहील म्हणून ही मी आणलेली असते एकंदरीत. आणि ही ताट आणलं ते ह्याच्यासाठी, नाणीला आमच्या लाडू ठेवायला वाटाय. नाणी सारखं मला म्हणायचे, अगं तू भांडी आण, अगं मनीषा तू भांडी आण.
ही काय काही लागते, घमेले लागते.
पण मला काय व्हायचं, मी म्हणायची नाणीला आणू दिवशी नाणी आणू, ही 350 रुपये किलो आणलेले. ही अर्धा किलो एक, ही दोन जर असलं ना हे अर्धा किलो तर 200, 250, 300 रुपये बसलं असतं ह्या.
ह्याच्यात तू काय पुरण दळायची आणली काय?
नाही, ही ही आणलंय.
मला काय ना बाय करायला लागतं ती.
खाल्ल्या भाज्या धुतल्यावरती ह्यातमध्ये नितळायचं.
चाळून.
आणि हा डोसा तवा 700 रुपयाला आणलाय.
कोणासाठी?
प्रतीक्षासाठी, ओनली प्रतीक्षा जाधव. आणि ही कशी आणलेली आहे, ही भाजायसाठी मोठी.
आणि ते छोटे छोटे डबे कोणासाठी आणले?
भाजायसाठी.
होय.
गाणा दीदी.
ही गणेशला आहे.
गाणाला.
पण गणेश देतो का?
हा? तर खरेदी कशी वाटली नक्की सांगा मला.
तुझ्यासाठी आणलंच नाही.
आणि घमेली तिकडे दोन आहे ते अजून, आहे का नाही?
हे गणेश.
हे असं एकंदरीत फक्त लागणाऱ्या वस्तू आणल्या त्या मसाल्याच्या संदर्भात लागणाऱ्या आणि डिंकाच्या लाडूच्या. हे एक आणलंय आपलं, आणलंय ते तिला असं असं चपाती फुगवायला, अशी दाबून फुगते ना ह्याने. त्यासाठी.
दोशाला ह्याला लागेल मला.
हा. राहू द्या बाय सगळ्यांना.
सगळं मला आणि नाणींना आणि मम्मीलाच आणलंय.
आम्हालाच लागतात भांडी.
तर ग्लास कसे वाटले?
ग्लास पण छान होता.
दाखव काय वाटी, नाही वाटी दिसत नाही वाटी, मी वाटते किती गोल आहे.
काय कर, ग्लास एका डब्यात.
पहिली दोन घमेले आणलेली ही पहिले 360 रुपयाला घमेले आणलेले.
ते हे ठेवलेलं.
बारामती. हे किती भरतंय?
ती नाही तुझं हे.
हा. तुम्ही सारखी म्हणायचं आकाश त्यांची घमेली वापर, ह्यानी प्लास्टिक चांगलं नसतं शरीरासाठी. मैत्रिणींना आणायचं होतं ग, पण मला ना तो टायमिंग मिळत नव्हता. आता सगळं आणलं ना, अजून घमेली मोठी आणणार आहे.
छान आहे.
बाय सगळ्यांना.
हे.